नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आज महिला व बालविकास विभागाचा पेपर झालेला आहे आणि आज पहिली शिफ्ट नऊ ते अकराच्या दरम्यान पार पडली. तर त्याच पेपरबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दहा फेब्रुवारी रोजी सकाळी पहिली शिफ्ट झालेली आहे, नऊ ते अकरा त्याचा टायमिंग होता. आणि त्याबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वात प्रथम ते म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नव्हती. साडेसात ते साडेआठ तुमचा रिपोर्टिंगचा टाइम होता आणि निगेटिव्ह मार्किंग परीक्षेला नव्हती. एकूण शंभर प्रश्नांचा परीक्षा झालेली आहे, एकशे वीस मिनिटांचा वेळ होता. पण हा एकशे वीस मिनिटांचा वेळ वेळ जो आहे तो पूर्ण शंभर प्रश्नांसाठी होता का? तर नाही मित्रांनो, या ठिकाणी सेक्शन वाईज पेपर झालेला आहे. सेक्शन वाईज पेपर झालेला आहे म्हणजे ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीने तुमचा पेपर झालेला आहे. प्रत्येक सेक्शनला या ठिकाणी तीस मिनिटांचा कालावधी होता. किती मिनिटांचा कालावधी होता? तीस मिनिटांचा कालावधी प्रत्येक सेक्शनला होता. आणि त्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर एका सेक्शनमध्ये पंचवीस प्रश्न होते. इथे पंचवीस, इथेही पंचवीस, इथेही पंचवीस, इथेही पंचवीस. पण प्रत्येक सेक्शनमध्ये एक विषय नसून या ठिकाणी पंचवीस प्रश्नामध्ये सहा, सहा, सहा आणि एका विषयाचे सात प्रश्न असे प्रश्नांचे स्वरूप होते. म्हणजे सहा प्रश्न मराठीचे, सहा प्रश्न इंग्रजीचे, सहा प्रश्न जीकेचे आणि सहा प्रश्न रिझनिंगचे. आणि त्यामध्ये एक प्रश्न ऍड करण्यात आला होता. म्हणजे आता पहिल्या सेक्शनमध्ये मराठीचा एक शिल्लक होता, म्हणजे मराठीचे सात होते, बाकी सहा, सहा, सहा. दुसऱ्या सेक्शनमध्ये इंग्लिशचे सात होते, बाकी विषयाचे सहा, सहा, सहा. अशा पद्धतीने पूर्ण पेपर आयोजित केलेला होता. आणि प्रत्येक सेक्शनला टाइम होता तो म्हणजे तीस मिनिटांचा. आणि तीस मिनिटं झाले म्हणजे हा तुम्ही सेक्शन ए जो आहे ते ओपन करू शकत नव्हते. तर अशा पद्धतीने परीक्षा वाचली आहे. जे काही आपल्या सबस्क्रायबरने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. आता महत्वाचं आहे ते म्हणजे की परीक्षेमध्ये कोणते प्रश्न आले. तर परीक्षेमध्ये प्रश्नाचा जर आपण विचार केला तर मराठीमध्ये सर्वात जास्त प्रश्न आलेले आहेत ते म्हणजे शब्दांच्या जातीवर. दुसरं समानार्थी शब्द देखील विचारले, विरुद्धार्थी शब्द देखील विचारले आणि समास. लक्षात ठेवा, समासावर प्रश्न आले, समानार्थीवर आलेले आहे, अं, विरुद्धार्थीवर सुद्धा आलेले आहे. पण सर्वात महत्वाचं ते म्हणजे शब्दांच्या जातीवर प्रश्न आलेले आहे. मग त्यामध्ये विभक्ती असो किंवा अं, जे क्रियापद असो त्यावर, किंवा जे काही सलानाते सलानाते हे जे वाक्य असतात त्याचे ते वाक्य त्या ठिकाणी विचारलेले आहे. व्याख्या सुद्धा विचारली होती, व्याख्या देखील काही विचारण्यात आला. म्हणजे विषयाचा पॅटर्न होता त्यामध्ये आता आपल्याला बदल होताना दिसतो. पूर्वी टी सी एस नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यावर प्रश्न विचारत नव्हतं, पण आता मात्र वाक्यांवर देखील आलेलं आहे की वाक्यांचे प्रकार संयुक्त वाक्य आहे की मिश्र वाक्य आहे. पण शब्दांच्या जातीवर आपल्याला आता भर देताना टी सी एस दिसत आहे. म्हणून मराठीमध्ये जर आपण पाहिलं तर पुस्तक या ठिकाणी विचारलेलं नाही, किंवा मराठीचे जे टोपण नाव आहे ते सुद्धा विचारलेलं नाही. मराठीमध्ये अं, आपले आणखी इतर जे टॉपिक असतात ते सुद्धा विचारलेले नाही. संधी झाल्या, संधी देखील विचारलेले नाही, पण समास मात्र विचारलेला आहे. समास आणि शब्दांच्या जाती ह्या दोन महत्वाचे टॉपिक आजच्या पेपरमध्ये दिसला. हे झालं मराठी बाबतचं. इंग्लिशमध्ये जर आपण पाहिलं तर इंग्लिशमध्ये एक पॅसेज विचारण्यात आलेला होता. इंग्लिशमध्ये तुम्हाला एक पॅसेज विचारलेला आहे, त्यावर आधारित प्रश्न होते.
पण त्यासोबतच काही जे काळाचे प्रश्न आहे म्हणजे टेन्सेस जे होते, जे वाक्य दिलेलं होतं ते तुम्हाला पास्ट जे वाक्य आहे ते फिल करायचं होतं, म्हणजे फिलिंग the blank दिलेली होती, रिकामी जागा दिलेली होती आणि तिथे भूतकाळी शब्द भरायचा होता इंग्रजीमध्ये, म्हणजे टेन्सवर आधारित आपल्याला इंग्रजीमध्ये प्रश्न आलेले आहे. त्यासोबतच टेन्स सोडूनच इतर जे काही आहे समानार्थी विरुद्धार्थी त्यावर देखील प्रश्न विचारले आणि त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थीवर विचारले, टेन्सवर विचारलेले आहे. नंतर जर पाहिलं तर पॅसेजवर आधारित आपल्याला प्रश्न होते, पण प्रिपोजिशन देखील विचारलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी भर कशावर होता? प्रिपोजिशनवर, टेन्सेसवर, समानार्थी विरुद्धार्थी आणि पॅसेज अशा पद्धतीने इंग्रजी विचारलेलं आहे. स्पेसिफिक कोणत्या टॉपिकमधून विचारलेलं नाही. तर हे जे काही आहे ते जनरल प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. पेपर जो आहे तो इझी टू मॉडरेट पेपर होता. यामध्ये कठीण गेलं ते म्हणजे जी के. जी के अशा पद्धतीचं होतं की जे सहजासहजी आपल्याला आढळून येत नाही. जी के थोडंसं टफ गेलेलं आहे विद्यार्थ्यांना. त्यासोबत दुसरा क्रमांक लागतो म्हणजे इंग्रजीचा. इंग्रजी देखील काही विद्यार्थ्यांना टफ गेलेला आहे. काही शब्द त्यांनी तुम्ही जर ब्लॅक बुक व्यवस्थित वाचलेलं असेल तर ब्लॅक बुक मधले बरेच शब्द या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे. दुसरं महत्वाचं असं की जीकेच्या बाबत जर झालं तर जीके बाबत पॉलिटीवर प्रश्न आलेले होते. उपराष्ट्र राष्ट्रपती संदर्भात प्रश्न आलेला होता. राज्य विधिमंडळाची संरचना जी आहे त्यात कलम विचारलेलं होतं आणि इतर जे काही आहेत ते सुद्धा इतिहासावर सुद्धा दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी कुठे शाळा सुरू केली होती असा प्रश्न देखील आपल्याला जीके मध्ये विचारलेला आहे. रिझनिंगचा जर विचार केला तर हे होतं जीकेचं. जीकेचं काहीच सांगता येत नाही की नेमकं काय विचारत आहे टीसीएस, काही त्या ठिकाणी विचारताना दिसते. आपण एक टार्गेट करू शकत नाही कारण की त्यामध्ये नृत्य नाही विचारले, पुरस्कार नाही विचारले, त्यानंतर बैठका झाल्या झाल्या ते नाही विचारले, कोणत्या खेळासंदर्भात प्रश्न नव्हता किंवा जे आपले चार वेद आहेत त्यावर आधारित देखील प्रश्न नव्हता. तर तुम्ही जर टार्गेट करून जात असाल तर कशा पद्धतीचे टीसीएस विचारत नाहीये. पहिल्या शीटवरून आपल्या तरी लक्षात आलं की सध्या अजून पॅटर्न जो आहे तो क्लिअर झालेला नाही. आता जाऊया आपण रिझनिंगकडे. रिझनिंगमध्ये जर म्हटलं तर अंकमालिका, अक्षरमालिका ह्या दोन मोस्ट ऑफ the विचारलेल्या आहेत. त्यानंतर ऑड मॅन आउट तीन वर आधारित प्रश्न आपल्याला दिसते. एक अंकमालिका, दुसरं अक्षरमालिका आणि तिसरं ऑड मॅन आउट. याच्यावरच जे काही सेक्शन होते त्या सेक्शनमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. एक्झॅक्ट कोणताही टॉपिक विचारलेला नाही. मॅथ जे आहे तुम्हाला गणित ते आलेलं नाही, हे लक्षात ठेवा, मॅथ विचारलेलं नाहीये. रिझनिंग विचारलेलं आहे. रिझनिंग जे आहे ते इझी स्वरूपाचं होतं, काही एवढं किचकट स्वरूपाचं विद्यार्थ्यांना वाटलं नाही. दुसरं म्हणजे टाइम जो आहे तो टाइम पुरलेला आहे सर्वांना. जवळपास टाइम जो आहे तो टाइम पुरलेला, कारण की जे काही जीकेचे आणि मॅथचे प्रश्न होते ते सुटून जात होते. नंतर येत होतं इंग्लिश आणि रिझनिंग. तर जो काही तुमचा सेक्शन वाईज टायमिंग आहे तो तुम्हाला पुरतो. फक्त जास्त वेळ गमवता कामा नये. जास्त वेळ जर तुम्ही गमवला तर तो सुद्धा तुम्हाला कमी करू शकतो. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच आपण या ठिकाणी जो काही पेपर होता त्याबद्दल डिस्कशन केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी आपल्याला जे प्रश्न सांगितले ते सुद्धा या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जर पेपर दिलेला असेल तर तुम्ही अटेम्प्ट जर केलेला असेल तर कोणते प्रश्न आले होते ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि सविस्तर आलेले प्रश्न तुम्हाला आजच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यावर आपण सविस्तर प्रश्न टाकूया.